हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री आणि ऊन भरपूर झाल्यामुळे काही दिसत नाही आहे इथे. हे बघा, आम्ही आलेलो आहोत गावाकडे. गावाकडचं शेत बघा किती हिरवगार आहे आणि महाशिवरात्रीसाठी आम्ही गावाला आलेलो आहोत. आणि आत्ताच दुपारचं जेवण वगैरे करून आता वाजलेले आहेत एक. दुपारचं जेवण वगैरे करून आत्ता आम्ही चाललेलो आहोत हुरडा पार्टी करण्यासाठी. हरभऱ्याचा हुरडा भाजायचा आहे, तर चला बघूया कशा प्रकारे भाजत आहे ते. <laughs> दुपारचं ऊन आहे आणि त्यामुळे माझा चेहरा काही कॅमेरामध्ये व्यवस्थित दिसत नाही आहे. इकडं चालू आहे हुरडा भाजण्याची तयारी. इथे बघा कां कांद्याचं बी वगैरे लावलेलं आहे. इथे लसूण आहे. उन्हामुळे काही व्यवस्थित दिसत नाहीये. हुरडा पार्टी करण्यासाठी माणसं बघा किती आहेत. उन्हामध्ये तर काही दिसतही नाही. इथं भाजायचा आहे हुरडा, त्यासाठी पूर्ण गवत जमा केलेला आहे. इकडं अजून जमा करायचं काम चालू आहे आणि हे सगळे खाण्यासाठी बसलेले आहेत. ए गाण्या संपू नको, राहू दे थांब.
आताच नको ना, एकच नको टाकू, थोडा थोडा.
हे बघा इकडं पण बसलेले आहेत. इकडं पण काहीतरी गबाळ जमा करते. <laughs> इकडे खूप थंडी आहे म्हणून काही लोकांनी स्वेटर पण घातलेले आहेत आणि आम्हाला खूप ऊन लागत आहे. गोल्या गोल्या तुला कोणी मारलं?
हम्म.
आई ना. गोल्या तर कुठं दिसत नाही. गोल्या शिवरात्रीला येतो का?
पायल दीदी काय म्हणती?
हा,
गोला बाई काय म्हणलं ऐकलं का आमच्या आई?
त्यांची आई आगाव होती.
मला आई नको म्हणून भात खावा.
सिया काय आहे?
<laughs>
ए, ते आंब लागल आग होईल.
आता हरभरा टाकायला सुरुवात केलेली आहे बाबांनी आमच्या. हे बघा अशा प्रकारे.
उठ ना परे, लय मार खाशील.
थोडा तिकडे थांब, दाबून थोडं थोडं टाका, हे बाजून टाका.
लाव काढी.
हम्म, आता त्याला माचीसने पेटवणार आहे.
अरे मागून वाईट वाईट राहिला किती किती
आला बरं चालेल, आता होईल बरोबर.
इकडून टाका थोडा.
नंतर टाकत एवढा.
आ भगवानी भगवीन
दे टाकून.
मग अजून थोडा पसर.
नाही, टाक टाक, ये बाजू नंतर टाक टाक.
लोटीत लोटीत नऊ तिकडं.
हा, टाक. ए
पेटीच्या इथं थोडा टाका लागेल ना, म्हणजे तिकडून आई लागत आहे.
लय जाड राहू दे, आता ते काढू दे.
येडाबाईच्या नावानं.
चांद मला याच्यावरून टाकायचा का थोडा गबाळ करा, याच्यावरून टाकायचा गबाळ थोडा.
मोर्चा लावला पण
जळल ना बाय.
इकडून टाक ना, म्हणजे असं त्या होत राहील.
आता आग लावलेली आहे आणि आता हुरडा भाजणार आहे.
असं शेडवर खाली
मी खूप एक्सायटेड आहे खाण्यासाठी.
वर काडीने वर असा धरून राहिला का म्हणजे त्या होईल.
मम्मी अय मम्मी अय डोळं पडतील, आई लागेल पण ऐक ना, आता ना अशी
बस.
दोन माणसं इथं काटे घेऊन तयारच आहेत.
सवे
हा बघा पीठ देऊ दे.
मम्मी अय ऐक ना लाने मम्मी, सगळे असे गोल गोल पिया हो जिंगाला लावू करा जिंगाला.
अजून काडे आण बापा. हा घ्या, असा वर करा. लोटा ना खाली त्याच्या म्हणजे खाली.
जिंगाला
आता उचलून धरायला लागेल.
ए वा रे.
तुझ्या बापाना धरल्या असा.
चल उघडा जळल का कोण
पाय ती जुड्या काढ ना, साडी काढ. त्यांची साडी द्या करून हे निघन असा उभा राहत आहे.
जरा हो.
तुम्ही
कर. हे असा करा तसा कर.
ते बाय ते बाय त्या वर ना तिकडं त्या गाय
जिंगाला लावू
त्याच्यात जाव दिसताय का काय त्याच्या जाळाला?
इकडं त्या वडून घे.
काढ साडी काढ रे, ती जळल.
काय वर का ती
कधी गायब झाला, स्मोक बॉम्ब टाकला.
बोलो पंढरीनाथ भगवान. गणबा होती तरी कोठी ये लागलं.
पड रे.
हो हो हो.
मग पप्पा काय गेला का घरी?
हो हो.
लोटा असा तिकडे लोटा ना का हा घ्या.
होय, अजून त्या काकांच्या पायापाशी टाक. नाही मला बाळाला भेटणार नाही नाही तर. धरतोय शाकापाशी.
कारागीर आहे ना.
लहान मम्मी तात लागले तर काय करू शकत नाही.
रिकामी पडेल.
निवांत.
ए अशी तिकडे ते ते पेंड्यावर लोट ना, ते पेंड्यावर लोट.
बरं रे काय बुका दे.
मग आहे ना
हा घ्या असा आणि इथला दे हालून.
तिकडे तिकडे ढकलीत ढकलीत न्या.
इकडं उडा तोंड बाय.
उचला उचला खाली उचला.
मम्मी मम्मी
जवळ जाईल आणि ते आता उचलून धरा.
बाय ह्या इथला हलव.
डुगीच्या बापाला प्रॅक्टिस आहे बरं का.
कराटे म्हणजे
नाग मम्मी
लोकांचे हरभरे चोरीत असतील ना. आता आपला हुरडा भाजून झालेला आहे आणि आता विजलेला आहे. आता विजवायचं काम चालू आहे.
जळेल नाही बाबा, काय टेन्शन नाही घ्यायला.
वर उचलून धरा उचलून.
लहान मम्मी
ते प्यान नको टाकू रे.
त्या काड्या टाकू.
काढ्या टाक खाली टाका द्या.
हे बघा अशा प्रकारे भाजलेला आहे हुरडा.
उचल तिकडून चल. हा बता बता टाक.
मम्मी तुला काय ऐकाय येतंय कधी ग?
इकडे पेट दिलंय.
काय आहे सारखं सारखं
हा पेट.
तुला नाही कोणी काय म्हणत.
मग बस गप.
अरे इकडे पेटत येईल ते.
जावेलच नाही.
हो, माझी कुठे आहे माझी? टाकू दे माझी. हो, हाणू हाणू. जवळ नाही ते हाणू हाणू.
आता स्मोक बॉम्ब आला ना मी
ते जळाल.
डबल स्मोक येणार आहे कल्पू दादा.
झाडाच्या बाद झाला ना.
ना या इकडे हाले हालीट राहतात त्याच्या पाणी टिप ग.
मी चांगली बनले वैरण गज भिजत. काय मामा आम्हाला असं नाही म्हणायचं.
बाद बाद लय वाला करू बस.
घरच्या वैर चव जायची.
खाली उचलून धर ना त्याला आपण एक.
तुझ्या उडा दूर बारी दादा.
त्याचा गोळा तर घे हांगे असं.
दे तू लोटून.
हे बघ. काट येतं ते हलकं होईल असं.
बाई शेकाव दिसाय का त्याला?
अरे जागा नाही पेटवायचो.
तिकडं लांब थोडं हा असं.
जरा कोण उळ्या म्हण टाका खराब झाले.
खरा कुठे?
एकला
जा त्या उळ्या म्हणता खराब झाले बरोबर गेले बाय नरम झाले.
गुळा मस्त बुजला आणायला लय टायमर. मला पियाचे दिसलेच नाही.
नवी काय शिवरात्र आता
बाई ते हलवून दे ना.
मोठी गाडी हा.
कुठे ग काडी? काडी कुठे ग?
टेम्पर बसतो का तेवढा याच्यामध्ये?
जळून जात.
बसतो तेवढा त्याच्या टाक्यांमध्ये
तिकडे नको हे पीस काढलंय.
हिरा कल्पा पार्टी जॉईन कर ना.
दिवस नाही लागणार त्याला, दोन दिवस तरी.
मम्मी त्याच्यातच पड सुटलाय ना तरी त्या.
अगं या पाव.
नंतर गोळा करून घेता येईल ना घाण तेवढेच पाकडा आहे होतो कमी होईल.
त्या त्याच्यामध्ये आज जाणं निघालेत बाहेर बाहेर.
त्या वारा सुटलाय तो.
थांब ना पड रे गाण्या.
गण्या पळ ना. म्हणजे मग तसंच
सुपाट जळून जाईल.
बसू बुवा द्यायला पाणी टाकलं ते कर म्हणे.
भरून घ्यायला.
तू पाय.
माझ्या डोक्याला इकडे इकडून नरमच आहे रे, इकडून चावल्या का ना?
याला.
थांब थांब थांब, थोडा घे. चावल्या पाहिजे इकडून नरम आहे.
तिनं त्या दुसरं आणायचं तर हे आणलंय.
काय शेवटी घातले तुला टाकी लय मोठी बैर बाबाचा पदर.